Rahuri शहरातील बस स्थानक परिसरात दिनांक तेवीस फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास प्राणघातक शस्त्र जवळ बाळगून दहशत करणाऱ्या नाशिक व शेवगाव येथील चार जणांना राहुरी पोलीस पथकानं गजाआड केले. त्यांच्याकडून प्राणघातक शस्त्र देखील जप्त करण्यात आले. दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजेच्या दरम्यान चार तरुण रिक्षामध्ये बसून आले. त्यांनी लोखंडी पाते असलेली धारदार कत्ती जवळ बाळगून परिसरात दहशत निर्माण केली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सचिन ताजने, सतीश कुराडे, अंकुश भोसले आदी पोलीस पथकानं बस स्थानक परिसरात धाव घेतली. त्या ठिकाणी चार आरोपी रिक्षा क्रमांक एम एच पंधरा एफ यू एक्क्याण्णव सहासष्ट मध्ये बसून कत्ती जवळ बाळगून दहशत करताना दिसून आले. पोलीस पथकानं आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेऊन जेरबंद केले. पोलीस शिपाई प्रमोद सुखदेव ढाकणे यांच्या फिर्यादीवरून आरोपी शुभम दत्तात्रय सापनर वयवर्ष एकवीस, प्रेम दत्तात्रय सातनर वयवर्ष एकोणीस, ओमकार गोपाल जाधव वयवर्ष तेवीस, तिघे राहणार वज्रेश्वरी नगर, दिंडोरी रोड, मिरीपाट, नाशिक, तसेच रोहित राजू कारंडे वयवर्ष तेवीस, राहणार भानगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या चार जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर एकशे एकोणचाळीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्यायसंहिता कलम तीन पाच तसेच शस्त्र अधिनियम एकोणीसशे एकोणसाठचे कलम पंचवीस चार प्रमाणे आर्म ॲक्टचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. इंडिया न्यूजसाठी आर सेवन राजेंद्र उंडे, राहुरी.